वीस मिनिटामध्ये आपला खमंग आणि जाळीदार ढोकळा इथं बनवून तयार होतो. जास्त वेळ पण लागत नाही आणि घरच्या साहित्य वापरून आपण एकदम झटपट असा ढोकळा बनवू शकतो आणि एकदम स्पंजी लागतो. हाय हॅलो नमस्कार, मी आरती आणि स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की आभीच्या स आभीच्या सध्या सुट्ट्या चाललेल्या आहेत आणि सुट्टी म्हटलं की त्याच्या रोजची काय ना काय फरमाईश असते, हे खाय ते खायचं, हे बनव ते बनव. तर चला म्हटलं आता लेकराचे हट्ट आपण नको पुरवायला मग कोण पुरवायला. तर मग त्याचं आज चाललेलं होतं की मला ढोकळा बनवायचा, तर म्हटलं चला ढोकळा बनवूया, सोबतच तुमच्यासोबत रेसिपी पण शेअर करूया म्हटलं. बनवतच होते आणि मग म्हटलं चला थोडीशी रेसिपी शेअर करूया. तर एकदम साध्या सिंपल पद्धतीने मी इथं ढोकळा बनवत आहे. कमीत कमी साहित्य वापरून, जास्त काही साहित्याचा यूज पण केलेला नाही इथं मी. एकदम कमी साहित्यामध्येच इथं छान असा ढोकळा आपला बनवून तयार होतो. तर इथं मी ढोकळा बनवायसाठी इथं दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे एकदम छोटं. तर मी त्याच्या एकट्यापुरतेच बनवत होते, तर त्यामुळे इथं मी थोडंच घेतलेलं आहे दोन वाटी. तुम्ही हवं तर कमी जास्त घेऊ शकता. त्यामध्ये नंतर मी एक दीड चमचा मीठ घालून घेतलेलं आहे. मीठ घातल्याच्या नंतर आपल्याला थोडं थोडं पाणी टाकून छान असं डो याचं ढोकळ्याचं बॅटर बनवायचं आहे. ते एकदम जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, एकदम मीडियम साईजचं आपल्याला इथं ढोकळ्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर बघू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये थोडी पण गाठ राहिली नाही पाहिजे, थोड्याशा पण हे नाही राहिल्या पाहिजे गाठी, जेणेकरून आपला ढोकळा एकदम स्पंजी तयार होतो. तर बघू शकता अशा पद्धतीने छान असं मी इथं बनवून घेतलेलं आहे. आणि हे बनवून घेतल्यासोबतच मी इथं एका वाटीला तेल लावून घेतलं आणि त्यानंतर लगेच हे जे बॅटर तयार केलं होतं त्यामध्येच इनो घालून घेतला. आणि गॅसवर मी अगोदरच कढई ठेवली होती गरम पाणी करायला, कारण की हे इनो घातल्याबरोबर हे लगेच ॲक्टिव्ह होऊन जातं, त्यामुळे आपल्याला ही प्रोसेस पटापट करायची फास्ट. तर त्यामुळे मग मी अगोदरच कढई ठेवून घेतली होती गॅसवर आणि लगेच इथं मी अर्धा चमचा अर्धे प पुडी इनो घालून घेतला. तुम्ही बघू शकता इनो घातल्याबरोबरच आपला लगेच इथं पीठला ॲक्टिव्ह होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि ही प्रोसेस आपल्याला फास्ट फास्ट करायची आहे. आणि तेल लावून घेतल्याच्या घेतलेल्या प्लेटीमध्ये आपल्याला हे सगळं बॅटर टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता प्लेट जरा छोटीशी झाली होती, पण असू द्या म्हटलं वरती फुगून तर येईल. त्यानंतर त्याला छान असा टॅप टॅप करायचे, जेणेकरून जे बुडबुडे असतात ते लगेच निघून जातात. आणि लगेच जी आपण क कढई ठेवली होती त्यामध्ये हे घालून घ्यायचं, ठेवून द्यायचं आणि झाकण टाकून अगदी पंधरा वीस मिनटं आपल्याला हे करून घ्यायचं आहे. आपलं ढोकळ्याचं बॅटर कमी असलं तर कमी वेळ लागतो, जास्त असलं तर जास्त वेळ लागतो. तरी पण असं पण पंधरा वीस मिनटं खूप होतात, पंधरा वीस मिनटं आपल्याला हे करायचं आहे. तर इकडं आपलं ढोकळ्याचं ढोकळा शिजत आहे तोपर्यंत लगेच आपण इथं तडका बनवूया. तडका बनवण्यासाठी इथं छोटी वाटी घेतली आहे, त्यामध्ये मी एक चमचा तेल घातलेला आहे, एक चमचा मोहरी घातली आणि ती मोहरी छान तडतडली. त्यानंतर तटले की त्यामध्ये लगेच मी हिरव्या मिरचीचा बारीक ठेचा करून टाकलेला आहे. सोबतच त्यामध्ये कोथिंबीर पण चेचून घातलेले आहेत. छान असं एक मिनटं त्याला हलवून घ्यायचं. मंद गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, नाहीतर पूर्ण जळून जाईल. तर बरेच लोक साखरेचं साखर पण घालतात यामध्ये, पण साखरेचं ते मला अजिबात आवडत नाही, तर त्यामुळे मी असंच तडका बनवत असते. तडका इथं तयार आहे आणि सोबतच पंधरा वीस मिनटं झालेले आहेत आणि बघू शकता तुम्ही इथं आपला ढोकळा एकदम फुललेला आहे आणि किती छान असा मस्त झालेला आहे. शिजलं बघायचं असलं की एक चाकू घ्यायचा, त्यामध्ये घालायचा. आपला चाकू मोकळा निघाला की समजून जायचा आपला ढोकळा तयार झालेला आहे आणि मग लगेच आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर खूप असा गरम होता, तर त्यामुळं मग मी इथं काढून घेतला आहे. तर काढून घेतल्याच्या नंतर त्याला अगदी दोन पाच दोन मिनटं त्याला थंड करायचं आहे आणि थंड झालं की ते आपोआपच साईड सोडत असतं. आणि बघू शकता थंड झाल्यावर आपोआपच साईड सोडलेले आहे. आणि त्यानंतर एका प्लेटीमध्ये लगेच आपल्याला पालथा करायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आणि किती एकदम छान असा आपला इथं ढोकळा तयार आहे. बघू शकता किती टम्म फुगलेला आहे, एकदम जाळीदार ढोकळा इथं तयार आहे. तर आता आपल्याला आपण याला कट करून घेऊया. तर तुम्ही हवं तर तुम्हाला पाहिजे तशा आकारात तुम्ही कट करून घ्यायचा आणि तुम्हाला दिसतच असेल एकदम कट करता करताच कळत आहे किती एकदम आपला ढोकळा एकदम स्पंजी झालेला आहे आणि किती टम्म असा फुगलेला आहे. त्यानंतर आपल्याला छान असं कट करून घ्यायचं आहे, सगळ्या साईडनं कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर राहील जे आपण तडका बनवलेला होता तो तडका यावर टाकून घ्यायचा आहे. तर ग घरामध्ये आमच्या तिखट जास्त आवडतं अभिला आम्हाला, तर त्यामुळं अभिला पण जास्त तिखट आवडतं, त्यामुळं मी मिरची इथं चेचून घातली होती. तुम्ही हवं तर मिरच्याला कापून पण घालू शकता. मी इथं कोथिंबीर आणि मिरची दोन्ही एकत्र चेचून घातलं होतं, तर त्यामुळं कोथिंबीरचा पण अर्क यामध्ये उतरतो आणि खायला जास्त टेस्टी लागतो. तर अशा पद्धतीने सगळीकडं पांगून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान असा आपल्याला इथं ढोकळा तयार झालेला आहे. अगदी तुम्ही बघितलंच असेल मी अगदी कमी साहित्याचं वापरलं होतं, जास्त काहीच वापरलं नव्हतं मी. आणि बघू शकता किती एकदम स्पंजी आपला ढोकळा झालेला आहे, एकदम होटांनी तोडावा असा झालेला आहे. एकदम घरच्या घरी साहित्यामध्येच मी यूज केलेला आहे, बाकी दुसरी कुठलीही वस्तू मी यामध्ये घातलेली आहे नाही आहे. एकदम तुम्ही बघू शकता एकदम छान असा आपला इथं ढोकळा तयार झालेला आहे. तर बघू शकता एकदम छान आपला ढोकळा इथं तयार झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.